अत्यंत महत्त्वाच्या किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, पोळ्यांसाठी कणिक मळताना थोडे दूध वापरावे, म्हणजे पोळ्या छान मऊ होतात. तसेच कणिक मळून झाल्यावर तेलाचा हात लावून अर्धा तास तसेच झाकून ठेवा, मग पोळ्या करा. कणिक भिजल्यामुळे सुद्धा पोळ्या छान मऊ होतात. नंबर दोन, पोळी भाजून झाली की तिला लगेच तूप लावावे, म्हणजे छान खमंग लागते व चपाती आपली मऊ राहते. नंबर तीन, वरण बनवण्यासाठी तुरीची डाळ भिजत ठेवताना त्यामध्ये एक टीस्पून गोडे तेल घालावे. डाळ छान शिजून येते व छान नरम येते. नंबर चार, तांदूळ शिजण्यापूर्वी फक्त एकदाच धुवावा. अधिक वेळा म्हणजे जास्त धुतला तर त्यातील व्हिटॅमिन बी नाहीसे होते. तसेच जर आपण भात कुकरमध्ये न लावता तसाच करणार असाल तर पाणी अगदी योग्य प्रमाणात घालावे. जास्त पाणी घातले तर भात उतू जाऊन भातातील व्हिटॅमिन बी कमी होते, त्यातलं व्हिटॅमिन बी त्याचं प्रमाण कमी होऊन जातं. नंबर पाच, मसाले भात तयार होता आला की समजा अर्धा किलोचा भात असेल तर वन टीस्पून ताक, वन टीस्पून साखर व फोर टीस्पून तूप एकत्र करून भाताच्या बाजूबाजूने सोडावे, म्हणजे मसाले भात छान मोकळा व चविष्ट आणि चकचकीत होतो आणि खायलाही टेस्टी लागतो. नंबर सहा, घरी लोणी काढल्यावर लगेच कढवायला वेळ नसेल तर त्यात थोडे मीठ टाकून ठेवल्यास लोण्याला आंबूस वास येत नाही. नंबर सात, चहा व कोकोत चिमूटभर मीठ घातल्यास त्याची चव जास्त मधुर लागते. नंबर आठ, हिरव्या रंगाच्या पालेभाज्या उकडताना अथवा शिजवताना लवकर शिजावे अथवा त्याचा रंग तसाच तसा राहावा त्यासाठी भांड्यांवर झाकण ठेवू नये, झाकण न ठेवता उकडावे. नंबर नऊ, मुळा किसल्यावर त्याचे पाणी सुटतं, ते पाणी टाकून न देता ते पाणी तुरीच्या डाळीच्या आमटीत घालावे, म्हणजे आमटीला छान टेस्ट येते. नंबर दहा, सफरचंद कापल्यावर लगेच काही वेळात काळे पडते, त्यासाठी थोडेसे मीठ लावावे, नाहीतर लिंबू चोळलं तरी चालतं, त्याने त्याचा काळा कलर होत नाही. नंबर अकरा, एखाद्या वेळी पुरण सैल झाले तर त्यामध्ये धुतलेल्या तांदळाचे चार दाणे त्यात टाकल्यास पुरण आळून येते. नंबर बारा, श्रीखंड शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडेसे दूध घालून ठेवावे, म्हणजे ते आंबट होत नाही.
नंबर तेरा, जेव्हा कोशिंबीर बनवताना दही वापरतो तेव्हा ती शिल्लक राहिली तर संध्याकाळपर्यंत ती फसफसून येते. तर जेव्हा कोशिंबीरमध्ये दही घालायचे असेल तेव्हा दही फडक्यात ठेवून त्याचे पाणी निघून गेल्यावर मग ते पाणी ते दही वापरावे, की याने कोशिंबीर खराब होत नाही. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.